घराच्या पत्र्यावर उभं राहून गिलावा करू नका असं समजावून सांगणाऱ्या शमशुद्दीन कुरणे वयवर्ष 60, राहणार 100 फुटी रस्ता, रज्जाक गॅरेज मागे, SANGLI यांना बांबूने मारून पत्र्यावरून खाली फेकल्याचा प्रकार घडलाय आणि याबाबत कृष्णा सखाराम घेरडे, आकाश सखाराम घेरडे, राहणार 100 फुटी रस्ता या दोघा भावांवर खुनी हल्ल्याबद्दल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. उलसुम शमशुद्दीन कुरणे वयवर्ष 54 यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 100 फुटी रस्ता परिसरातील कुरणे व शेजारील घेरडे यांच्यात वाद आहे. दिनांक 17 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास घेरडे हे घराला गिलावा करण्याचं काम करत होते. त्यासाठी दोघेजण कुरणे यांच्या मालकीच्या घराच्या पत्र्यावर उभे राहिले होते. कुरणे यांनी दोघांना पत्र्यावर उभं राहून गिलावा करू नका असं समजावून सांगत होते, तेव्हा कृष्णाने लाकडी बांबूने कुरणे यांच्या डोक्यात मारले. आकाशने देखील दुसरा बांबू घेऊन मारण्यास सुरुवात केली. कुरणे यांची पत्नी उलसुम या भांडण सोडवण्यासाठी आल्या असता त्यांनी त्यांना दोघांनी ढकलून दिले. दोघांनी कुरणे यांना तुला जिवंत ठेवत नाही असं म्हणत पत्र्यावरून उचलून फेकलं. त्यांच्या डोक्याला आणि इतर ठिकाणी दुखापत होऊन ते निश्चित पडले. उलसुम यांनी पती शमशुद्दीन यांना तातडीनं उपचारास दाखल केले. पती शमशुद्दीन यांच्यावर उपचार केल्यानंतर उलसुम यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार कृष्णा आणि आकाश घेरडे या दोघांवर खुनी हल्ला केल्याबद्दल गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.